नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत गिलक्याचं भरीत खानदेशी पद्धतीचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. जे लोक गिलकं खात नाही तेही खातील आणि ज्यांना वांगे चालत नाही त्यांना हे भरीत मस्त असं खाता येणार आहे. तर इथे मी अर्धा किलो गिलके घेतलेले आहे, मध्यम आकाराचे आहे, खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही. तर हे स्वच्छ धुवून आपण इथे कापून घेणार आहोत. तर चौकोनी फोडी अशा करून घ्यायच्या आहे बघा. तर अशा पद्धतीने मी हे सगळे गिलके कापून घेते. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, थोडंसं अर्धा एक चमचा तेल टाकायचं कढईमध्ये आणि हे गिलके जे कापून ठेवलेले आहे ते आपण सगळे गिलके टाकून घ्यायचे. त्यानंतर याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला सबका, तर शिजण्यासाठी खाली लागायला नको त्यामुळे. तर हे एकदा परतून घेतलं, थोडं पाणी टाकून झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून हे गिलके असे सॉफ्ट शिजतील. तर आपल्याला हे मऊ शिजेपर्यंत लो फ्लेमवर हे शिजवायचे आहे. गिलके शिजतात तोपर्यंत इथे आपण बघा कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती कापून घ्यायची आहे. तर साधारण अर्धा पाव कांद्याची पात आहे. कांद्याची पात नसेल तर इथे तुम्ही एक दोन कांदे घेऊ शकता. त्यानंतर मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे, दोन जाड हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे बघा पाच ते सहा जाड हिरव्या मिरच्या आणि बारीक मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट असतात त्या बारीकवाल्या, तर त्या चार पाच घ्यायच्या आहे आणि हे आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर इथे जाड मिरच्याचे मी तुकडे केले आणि लोखंडी तव्यावर मस्त असं भाजून घेत आहे मध्यम आचेवर, मस्त डाग पडेपर्यंत भाजायचं आहे बघा. याचा आपल्याला ठेचा करायचा आहे. जसं आपण खानदेशात वांग्याचं भरीत करतात त्याच पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. तर इथे मिरच्या मस्त भाजून झालेल्या आहे, आता हे थंड करून घेऊया. तर इथे बघा मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. मोठ्या दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या, छोट्या असतील तर पंधरा ते वीस घ्या. त्यानंतर मिरची आणि लसूण खलबत्त्यात कांडून घेणार आहे मी. तुम्ही मिक्सरमध्येही ठेवू शकतात, पण फक्त थोडं जाडसर ठेवायचं, खूप बारीक पेस्ट करायची नाही. तर हे आपण कुटून घेणार आहोत. ठेचा मस्त कुटून झालेला आहे बघा, मस्त ठेचा तयार आहे. कांद्याची पात कापलेली आहे. इथे आपण मिरच्या अशा कापून घ्यायच्या दोन भाग करून अशा लांब लांब. त्यानंतर ठेचाही तयार आहे. सगळी आपली पूर्वतयारी झालेली आहे. इकडे आपण गिलके बघूया, गिलकेही मस्त शिजत आहे. तर इथे आपण हे थोडे मॅशरने मॅश करून घ्यायचे, हे पूर्ण पाणी आटू द्यायचं आणि मॅशरने आपण मॅश करत राहायचं आहे. इथे लो फ्लेम करायची आणि मॅशरने मॅश करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून दोन तीन मिनटं अजून शिजवायचं पाणी आटेपर्यंत आणि पूर्ण मॅश करून एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत आपण. तर इथे आपली बघा सगळी तयारी झालेली आहे. आता आपण गिलक्याचं भरीत बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवायची, चार ते पाच पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि शेंगदाणे टाकायचे. आता हे छान परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान तळले गेलेले पाहिजे.
मस्त असं खमंग. वरच्या सालेला बघा तडा जातो तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर इथे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. शेंगदाणे ते छान तळून झाले की इथे मिरच्या घेतलेल्या होत्या दोन आपण, ते आपण टाकून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या आहे. यामध्ये खाताना छान लागतात भरीतमध्ये, आवडत नसेल तर स्किप करू शकतात. त्यानंतर इथे कांद्याची पात आपण टाकून घ्यायची, पात नसेल तर कांदा टाकून घ्यायचा आणि एक दोन तीन मिनटं आपण कांद्याची पात तेलामध्ये मस्त परतून घ्यायची. मस्त ही परतून झाली की आपण जो ठेचा करून ठेवलेला आहे मिरची आणि लसूणचा, तो ठेचा टाकून घेऊया आणि मस्त आता हे तीन चार मिनटं परतून घ्यायचं. म्हणजे ठेचा कांद्याची पात हे छान सगळं एकजीव होतं, मस्त परतल्या जातं बघा. त्याला कच्चापणा राहायला नको. कांद्याची पात कच्ची राहिली तर कचकच लागते मग भरीतमध्ये, त्यामुळे ही आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर इथे बघा छान असं शिजून होत आहे आपली कांद्याची पात मस्त. इथे एक तीन चार मिनटं मी आता हे परतून घेतलेलं आहे. तुम्ही झाकण ठेवून पण हे शिजून घेऊ शकतात. त्यानंतर आता इथे आपण जे गिलके मॅश करून ठेवलेले आहे बघा, ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त परतून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम लो करायची आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक तीन चार मिनटं आपण हे शिजून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही. लो फ्लेमवर एक पाच मिनटाच्या आत आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता एक तीन चार मिनटं झाले, एकदा खालीवर करून घेते आणि एक दोन मिनटात लगेच गॅस बंद करायचा. जास्त वेळ परतलं की जास्त मग तेल हे कमी होतं आणि भरताला थोडंसं तेल जास्तच ठेवतात खानदेशात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. इथे आपलं हे खानदेशी पद्धतीचं गिलक्याचं भरीत तयार आहे बघा. वरून मस्त बारीक कापलेली भरपूर कोथिंबीर, गरमागरम भरीत तयार आहे. भाकरी चपातीसोबत खाऊ शकतात, कळण्याची भाकरी बाजरीची भाकरीसोबत खूप छान लागतं. नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.